नमस्कार, Anjali's Astro Key या आपल्या चॅनलवर मी तुमचं स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत वृषभ राशीचा सुंदर, स्थिर आणि प्रेमळ स्वभाव. चला तर सुरू करूया. वृषभ राशीचे लोक स्थिर, संयमी, प्रचंड चिकाटीचे असतात. एकदा का निर्णय घेतला की आपल्या निर्णयावर ते ठाम राहतात. पृथ्वी तत्वाशी जोडलेले असल्यामुळे वास्तवाशी घट्ट जोडलेले असतात. ऐश्वर्य, सौंदर्य, आराम त्यांना आवडतो. पण त्याचबरोबर ते मेहनती आणि स्वतःच्या प्रयत्नांवर विश्वास ठेवणारे असतात. वृषभ राशीचा स्वामी शुक्र, त्यामुळेच या व्यक्तींमध्ये नैसर्गिक आकर्षण, कलात्मकता आणि प्रेमभावना ओसंडून वाहत असतात. गाणं, चित्रकला, फॅशन, सौंदर्यसंपन्न वातावरण त्यांना नेहमीच भुरळ घालतं. त्यांची बळकट बाजू म्हणजे त्यांचा धीर, चिकाटी, स्थिरता, हट्टीपणा. मात्र कधीकधी त्यांचा हट्ट आणि बदल न स्वीकारण्याची इच्छा त्यांना अडचणीत आणू शकते. एखादी गोष्ट पक्की ठरली की ती सोडणं त्यांच्यासाठी अवघड जातं, पण त्यांच्या जिद्दीच्या जोरावरच ते मोठमोठ्या गोष्टी साध्य करतात. वृषभ व्यक्ती बँकिंग, कला, शेती, बांधकाम, रिअल इस्टेट अशा क्षेत्रात उत्तम कामगिरी करतात. नात्यांमध्येही ते खूपच विश्वासू असतात. प्रेमात एकदा का वचन दिलं मग ते अखेरपर्यंत निभावतात. वृषभ राशीच्या व्यक्तींनी गळा, घसा, आवाज याची विशेष काळजी घेतली पाहिजे. आणि हो, कधीकधी आळसामुळे वाढलेलं वजनही नियंत्रणात ठेवायला हवं. वृषभ राशीचा गुलाबी, पांढरा आणि हिरवा शुभ रंग असून हिरा आणि झिरकोन शुभरत्न आहे. शुक्रवार ह्या त्यांच्या शुभ दिवशी एखादी चांगली गोष्ट सुरू करायला काहीच हरकत नाही. तर मित्रमैत्रिणींनो, तुमची वृषभ रास असेल तर स्वतःवर विश्वास ठेवा. तुमची मेहनत आणि प्रेमळ स्वभाव तुम्हाला यशाच्या सर्वोच्च शिखरावर घेऊन जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमची प्रतिक्रिया जरूर कमेंटमध्ये कळवा. आज इतकंच पुरे. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये मिथुन रास घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसतमुख राहा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, धन्यवाद.